तुकोबाराय म्हणतात एका अभंगामध्ये की धन्य माता पिता तयाची, म्हणजे माता पिता जर चांगले असतील, धन्य असतील तर त्यांच्या पोटी सात्विक लेकरं जन्माला येतात.
संत तुकाराम महाराज खरंच सहदेव वैकुंठाला गेले का त्यांचा खून झाला, याच्याविषयी काय वाटतं? नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमीच नवीन बातम्या, नवीन घडामोडी, विशेष बातम्या दाखवण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आपण एक व्यक्तिविशेष हे एक सदर चालू केलेलं आहे. या सदरामध्ये समाजामधील विशेष कार्य केलेलं किंवा स्वतःचं कर्तृत्वानं कुठेतरी पुढे गेलेलं, स्वतःच्या कर्तृत्वानं भरारी घेतलेले अशा व्यक्तीच्या, मग ते व्यक्ती विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, महिला असतील, उद्योजक असतील, तर त्यांच्या एक मुलाखती आपण चॅनलवर प्रसारित करत असतो, जेणेकरून इतरांना त्यांची प्रेरणा मिळावी आणि त्यांची माहिती पण समाजाला होईल. तर अशीच एक आज आपण व्यक्तिविशेष अशी एक मुलाखत घेण्यात आलेलो आहोत. कारण सध्या महाराष्ट्रामध्येच नाही, देशभरामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला सुद्धा कर्तृत्वान झालेले आहेत, काम करत आहेत. पुरुषाची मक्तेदारी प्रत्येक ठिकाणी महिलांनी मोडून काढलेली आहे. आणि असंच वारकरी संप्रदायामध्ये कीर्तन करणे किंवा गायन करणे यामध्ये सुद्धा महिला कुठं मागे पडलेल्या नाहीत. तर अशाच धाराशिव जिल्ह्यातील एक कर्तृत्वान, स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेले हरिभक्त परायण ईश्वरी दीदी महाराज यांची आपण आपल्या प्रेक्षकासाठी खास मुलाखत दाखवत आहोत. आणि विशेष म्हणजे ईश्वरी दिदींचं यावर्षी दहावीची त्यांनी परीक्षा दिली, दहावी पास झालेत आणि कीर्तनाचं शिक्षण घेत घेत हे शालेय शिक्षण घेतलं आणि दहावीमध्ये 85% गुण घेऊन त्या उत्तीर्ण झालेले आहेत. तर त्यांचा एक कर्तृत्वाला कुठेतरी आपण सन्मान करावा म्हणून आपलं समय संघर्ष न्यूज हे चॅनल त्यांची मुलाखत घेऊन आपल्या प्रेक्षकासाठी दाखवत आहोत. महाराज, आमच्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि आपल्यासोबत महाराजांचे वडील पण आहेत, नामदेव महाराज. आम्ही चॅनलवाले चांगल्या मार्कानं उत्तीर्ण झालेल्या मुलाच्या मुलाखत घेतो किंवा त्यांच्या आई वडिलाच्या घेतो. तर प्रत्येकाची इच्छा असते की आमच्या मुलांना डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, वकील व्हावं, कलेक्टर व्हावं. पण तुम्ही दीदीला ह्या सांप्रदायिक क्षेत्रामध्ये, ह्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये घालून कीर्तनकार बनवले, तर कसं काय काय वाटलं म्हणजे इकडे?
मुळातच लहानपणापासून तिला माझ्यासोबत भजनाला, कीर्तनाला येण्याची आवड होती आणि तिला कीर्तनाची भजनाची आवड असल्यामुळे तिला मी तुला मोठा झाल्यानंतर काय व्हायचं बाळा, तर तिला म्हणलं की ती म्हणली मला की बाबा मला कीर्तनकार व्हायचं. लोक काय विद्यार्थ्यांना जर विचारलं तर काय विद्यार्थी म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचंय मला. पण तिला एक समजा समाजात अशी दिशा द्यायची की समाजाला काहीतरी वेगळ्या नजरेनं आपण समाजानं पाहावं आपल्याकडं, या उद्देशानं तिने पारमार्थिक क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि तिचा प्रवास परमार्थाचा चालू आहे.
महाराज, मला सांगा, तुम्हाला दहावीला 85% गुण मिळाले, इकडं शिक्षण चालूच असेल वारकरी संस्थेमध्ये, आणि इकडं मग अभ्यासाचं नियोजन कसं केलं?
हो, चालू.
अभ्यास कधी आणि इकडलं शिक्षण कधी?
मी या 10वीच्या वर्षामध्ये 100 कीर्तन केली आणि 100 कीर्तन करून मी 10वीला 85% मला मार्क पडले. कार्यक्रमाहून गेल्यानंतर मी रात्री 1-2 वाजता अभ्यास करायचा, सकाळी पहाटे उठून अभ्यास करायचा, म्हणजे कार्यक्रम करत करत अभ्यास पण शाळेचा केला.
बरं, आता महाराजांनी सांगितलं की एक समाजाला गरज आहे सांप्रदायिक विचाराची. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे. मुलं शिकली, त्यांचे आई वडील वृद्धाश्रमात आहेत. त्याविषयी काय वाटतं, म्हणजे समाजामध्ये काय परिवर्तन?
आजकाल प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आमचा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, पण आई वडील मेहनत करून त्यांना डॉक्टर इंजिनियर बनवतात, पण लेकरांना तसे संस्कार देत नाहीत. पण आजकाल या जगामध्ये सगळ्यात मोठा दागिना म्हणजे तर संस्कार आहे. आपण तुम्ही लेकरांना नका इंजिनियर डॉक्टर बनवू, पण एक संस्कार, वारकरी संप्रदायामधला एक संस्कार त्यांना द्या. तर त्या असं जर वारकरी संप्रदायामधला जर संस्कार त्या लेकरांना दिला तर लेकरं असे वृद्धाश्रमात तयार होणारच नाहीत जास्तीत जास्त.
निश्चितच वारकरी संप्रदायामध्ये आई वडिलापेक्षा मोठं दैवत कोण नाही हेच शिकवलं जातं.
हो.
त्यामुळं हा जर संस्कार वारकरी संप्रदाय जास्त रुजला तर वृद्धाश्रमाची संख्या निश्चितच कमी होईल.
हो, कमी होईल.
गरज आहे वारकरी संप्रदायाची
गरज आहे, हा, समाजाला गरज आहे.
तर महाराज, मला सांगा, तुम्ही क्षेत्र तर आहे, आता कीर्तन करा, तुमचे वर्षभरात बरेच कीर्तन झाले. थोडस असं पहिला परिचय, आपलं शिक्षण कुठं झालं हो? म्हणजे पहिलीपासून तो प्राथमिक.
पहिली ते पाचवी शिक्षण माझं मुरुड येथे झालं, तालुका जिल्हा लातूर, मुरुडमध्ये झालं. मग नंतर पाचवी झाल्यानंतर सहावी पासून मी तिकडं बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यात चकलंबा म्हणून छोटस गाव आहे आपल्या ढोकीसारखं. मग त्या गावामध्ये अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे आणि सोनालताई करपे ती संस्थेचे अध्यक्ष आहेत. मग मी तिथे अभ्यास घेतला वारकरी
म्हणजे पाचवी झाले की वारकरी संस्थेत ऍडमिशन आणि तिथं शिक्षण.
हो. हो, तिथेच.
तर आता पप्पाने एकटे भजनामध्ये होते, त्यांनी इच्छा केली की आपल्या मुलीने कीर्तनकार व्हावं. तुम्हाला असं वाटलं का आपण कीर्तनकार होण्यापेक्षा डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलेक्टर व्हावं असं काही?
नाही, तसं काही वाटलं नाही, पण या वारकरी संप्रदायामध्ये मान आहे, सन्मान आहे आणि संस्कार आहेत, त्याच्यामुळे वारकरी संप्रदाय निवडला.
किती वर्षापासून त्या चकलंब्याला वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण घेताय या कीर्तन?
5 वर्ष झालं आता. प्रमुख मार्गदर्शन हरिभक्तीपरायण महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, कथाकार, ज्यांना लता दिदीच्या मागं गान कोकिळा म्हटलं जातं, अशा असणाऱ्या गुरुवर्य साध्वी सोनाली दिदी करते.
मला एक सांगा, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात आहे म्हटलं जातं. तर यशस्वी, आता तुम्ही कीर्तन करताय या क्षेत्रात यशस्वी झाला, तर यशस्वी स्त्रीच्या मागं पुरुषाचा हात असतो असं म्हणतात. तर तुम्हाला तुमच्या यशामागं कोणाचा हात आहे असं वाटतं तुम्हाला?
माझ्या पप्पांचा.
सगळं सहकार्य त्यांचं आहे.
हा.
फीस भरणे
सगळं म्हणजे सगळं त्यांचं सहकार्य आहे, माझं काही नाही याच्यात. मी फक्त नेहमी म्हणजे मी फक्त त्यांनी सोपवलेली जबाबदारी मी फक्त पार पाडते, पण कार्यक्रमाचं नियोजन करणं सगळं त्यांच्याकडे असतं.
त्यांनी जी जबाबदारी सोपवली ती काम करत राहणे.
हा, फक्त <laughs> 2 तास कीर्तन करणं माझं काम आहे.
तर मला सांगा महाराज, तुम्ही दीदीला कीर्तनकार बनवलं. लहान मुलं कसं असतात, फार हट्टी बी असतात, मला हे पाहिजे ते पाहिजे, चॉकलेट पाहिजे, हट्टी असतात.
हा.
तसं दीदीनं कधी हट्ट हे असं काही केलं का कशासाठी? सळणी म्हणतो आपण, लेकरं लय सळते, तसं लहानपणापासून असा काही स्वभाव आहे, स्वभावात काय वाटतं तुम्हाला?
हम्म. स्वभाव तिचा मुळातच स्वभाव एकदम मनमिळावा आहे. असं काय म्हणजे राग वगैरे काय तिला म्हणजे रागाचं स्वरूप काय ते दाखवत नाही. पण तिचा जी बाल हट्ट म्हणजे ती हट्ट, तिला जे हट्ट असतो का, तिची एक इच्छा होती की मी कीर्तनकार होऊन मी एक गाडी, फोर व्हीलर गाडीमध्ये मी प्रवास करावा, माझे माझे कार्यक्रम कीर्तनाचे माझ्या माझ्या एक तिची इच्छा होती, ती मी पूर्ण केलेली आहे.
ते हट्ट असतो, बालहट्ट.
हा.
ते बालहट्टच होता की आपण कीर्तनकार व्हावं, बघितले असतील कुठले दुसरे कीर्तनकाराचे, बघून आपण बी तसंच त्यांचं कीर्तन करावं, फोर व्हीलर मध्ये फिरावं, हाच हट्ट होता.
हम्म. हा ना, हा. हो की. हो. हाच होता.
या ठिकाणी ईश्वरी दीदी महाराजांच्या मातोश्री पण आहेत, त्यांचे पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव सांगा.
माझा आशा नानासाहेब वाघमोडे.
आता आपली दीदी कीर्तनकार झाली, काय वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय. एवढीच इच्छा होती की लेकरांना कीर्तन करावं.
अहो, सगळे बाकीचे आया काय म्हणतात, इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, कलेक्टर व्हावं.
नाही, आम्हाला अपेक्षा नव्हती तुझी, आम्हाला कीर्तनकारच आवडत होते.
पहिल्यापासून भजन कीर्तन,
पहिल्यापासून भजन कीर्तन मध्ये तिच्या पप्पांना पण आवड होती, त्याच्यामुळे आम्हाला ती कीर्तनकारच व्हावी असं वाटतं.
मग तुझे पप्पा भजन करते, तुम्ही करता कोण?
हा. मी नाही करत.
नाही.
नाही.
मग आता समाधान आहे ना कीर्तन करते?
हो, समाधान.
बरं महाराज, एक सांगा, आई आणि वडील दोघं पण समाधानी आहेत, तुम्ही कीर्तन करताय, कीर्तन शिकलाय, आणि सध्या परिस्थिती, सध्या समाजामध्ये मगाच मी म्हटलं होतं की आई वडिलाला वृद्धाश्रमात ठेवायची एक जणू स्पर्धाच लागली आहे, वृद्धाश्रमाची संख्या वाढायला लागली.
तर काय वाटतं तुम्हाला, आई वडील कसे मिळाले, काय वाटते?
नाही, आई वडील पण चांगले भेटले म्हणावं लागेल. काहीतरी माऊली ज्ञानोबा तुकोबारायांची कृपा आहे. ते पण प्रत्येक गोष्टीमध्ये मला साथ देते, सपोर्ट देते. मला मोठे झालेले त्यांना पाहायचंय, त्यांच्या डोळ्यामध्ये एकच स्वप्न आहे की मला फक्त मोठं करायचं. ते पण चांगले आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये मला साथ देते. तुकोबाराय म्हणतात एका अभंगामध्ये की धन्य माता पिता तयाची, म्हणजे माता पिता जर चांगले असतील, धन्य असतील, तर त्यांच्या पोटी सात्विक लेकरं जन्माला येतात.
तुम्ही जे आता कीर्तनकार झाला, प्रबोधन करायला चालू केले समाजाचं, वारकरी संप्रदाय सांगायला चालू केलं, मग निश्चित हे श्रेय आईवडिलाला आहे.
हा.
आई वडील धन्य झाले खरं तरी आता आपण कीर्तनकार झाला.
हा, धन्य झाले.
तर आपल्या कीर्तनामधून अजून काय वाटते, समाजाला काय सांगू, काय संदेश द्यावा? की कीर्तन म्हणजे नुसतं अध्यात्मच नाही तर समाज जागृती, समाजामध्ये जी काय आता समजा वाईट चाली रीती असतील ती मोडून काढणं, तुकाराम महाराज तेच करत होते, वाईट चालीरीतीला मोडून समाज जागृती करायचं काम करत होते. तर सध्या समाजात कोणते प्रश्न वाटते तसे? मग काय आता व्यसन असतील, भ्रष्टाचार असेल, काळाबाजार जे काय असेल, तुम्हाला कोणते प्रश्न वाटते की त्याच्यावर प्रबोधन करावं आणि समाज सुधारावा?
मी कीर्तनाच्या माध्यमातून व्यसन करू नका हे सांगत असते. पुन्हा आज कॉलेज शाळेच्या माध्यमातून विद्यार्थी सुद्धा म्हणजे व्यसनाधीन झालेत. त्याच्यामुळे मला एवढं वाटतं की विद्यार्थ्यांना पण आपल्या पालकांचं नाव मोठं करावं, व्यसन करू नये, एवढं सांगितलं.
तर शिक्षण महत्वाचं आहे. पूर्वी शिक्षणाचा अधिकार नव्हता आणि मुलींना, महिलांना तर सावित्रीबाई फुलेंनी त्रास सहन केला.
हम्म. हो.
त्यांना मुलीची शाळा काढल्यावर शेण मारलं, चिखलफेक केली त्यांच्यावर, त्यांनी शिक्षणाचा अधिकार दिला म्हणून आपण आज कीर्तनकार झालो किंवा शिकतोय.
हम्म.
शिक्षणाविषयी मुलींना काय संदेश द्याल? सध्या तर मुलीची टक्केवारी जास्त आहे मुलापेक्षा.
हो हो.
पुढील विद्यार्थ्याला शिक्षणाविषयी काय सांगा?
सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, जिजाऊ आऊसाहेब यांनी आपल्यासाठी भरपूर काय करून ठेवलंय स्त्रियांसाठी. अहिल्यादेवी होळकरांनी पहिली स्त्रियांची फौज काढली होती. मग त्यांनी आपल्याला एकच सांगितलं की सगळ्यांनी स्त्रियांनी मोठं झालं पाहिजे. स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल नाही बघितलं पाहिजे, स्त्रियांनी समाजात फिरलं पाहिजे. आजकाल पुरुषांपेक्षा स्त्रीला जास्त महत्व आहे समाजामध्ये. त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रियांनी पुढाकार घेतला पाहिजे.
बरं, आता एक अहिल्यादेवीचं नाव निघालं म्हणून अहिल्यादेवींनी माझ्या वाचनाप्रमाणे एक धर्माच्या विरुद्ध कार्य केलं होतं की त्यावेळेस प्रथा होती पती गेल्यानंतर सती जायची, पण मल्हारराव होळकरांनी त्यांना रोखलं आणि यांनी तो धर्म मोडला, सती गेल्या नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे धर्माच्या विरुद्ध कार्य केलं. तर धर्माविषयी काय वाटतं? बरेच धर्म आहेत, धर्म कोणता चांगला आणि कोणत्या धर्मातलं काय चांगलं काय वाईट, धर्माविषयी काय सांगता येईल?
अहिल्यादेवी होळकरांनी सती जायचा निर्णय मल्हारराव होळकरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तो निर्णय नाही घेतला. पण त्यांनी नाही घेतला तर याचं कारण फक्त एवढंच की प्रजेसाठी लढायचं होतं. आपला धर्म, त्यांनी तो धर्म मोडला असेल, पण या समाजामध्ये त्यांनी स्त्रियांची पहिली फौज काढली, स्त्रियांसाठी बरंच काय केलं, आपले धर्म व्यवस्थित, आपला धर्म बुडू दिला नाही आणि 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना त्यांनी केली. म्हणजे धर्म एकच सांगेल की
म्हणजे समाजासाठी काहीतरी करणं हा आपला खरा धर्म.
हा खरा धर्म आहे. स्वार्थ न बघता आपलं जीवन समाजासाठी समर्पण करणं हा खरा धर्म आहे आपला.
आता हे तुम्ही एक सांगा, आपलं दीदीला अजून बहीण आहे छोटी,
हम्म.
छोटी बहीण आहे, तिला काय बनवायचं?
तिला पण असंच कीर्तनकार, कथाकार बनवायचं.
आता काय गायनी करते का?
हा, करते की.
तिला कीर्तनकार बनवायचं.
हा, कीर्तनकार.
आज तुम्ही एक सांगा, आता ताईंनी सांगितलं की धाकटी बहीण कार्तिकी ती पाचवीला आहे, ताईंनी सांगितलं की तिला पण कीर्तनकार बनवायचं. तुम्हाला काय वाटतं? एक मुलगी कीर्तनकार झाली, तिला काय बनवू, तुम्हाला काय वाटतं?
आता तिची आवड तशी परमार्थात तिची पण आवड आहे, पण आता ती पुढं चालून शालेय शिक्षणात जर थोडी चांगली बऱ्यापैकी जर निघाली तर ती एखादा दुसरं कुठलं क्षेत्र निवडू शकल. तिच्या तिच्या त्या बुद्धिमत्तेचा म्हणजे त्या बुद्धीवर अवलंबून आहे ती. तिला समजा दहावीला जर चांगली, बारावीला चांगले मार्क पडले तर कुठंतरी एखाद्या याला
तिला तिचं आवड काय आहे, शेवटी त्याची आवड बघायला पाहिजे.
आवड काय तिची आवडच बघायला पाहिजे ना.
जर आपण लादून जमत नाही,
लाजून आपण जमणारच नाही. तर का तिची आवड जर तिला समजा डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं असलं ना, आपण जर म्हणलं बाबा तू कीर्तनकार हो, कथाकार हो, प्रवचनकार हो, तर तिच्या नक्कीच आपण तिच्या थोडं विरोधात जाऊ असं मला वाटतं. आपलं स्वातंत्र्य राहणार, कारण का तिला तिच्या इच्छेवर काय तिला हे बनायचं ती ती बनू शकेल. पण प्रयत्न आपण म्हणजे तिला पाठबळ आपण द्यायचं काम आहे. तिच्या अभ्यासावर ती घडल काय घडायचं.
तुम्ही सांप्रदायिक क्षेत्रामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये पूर्वीपासून आहेत आणि तुमचे संस्कार दोन्ही मुलींना संस्कार चांगले आहेत. महाराज तर कीर्तनकार झाले, निश्चितच त्यांचं ध्येय पण तेच आहे की आई वडिलांना मी मोठं झालेलं पाहिजे, तर आई वडिलांचं स्वप्न मी साकार करणार. बरं महाराज, आता एक नाजूक प्रश्न विचारतो आणि महत्वाचा. आपल्या महाराष्ट्रामध्ये माग गडकर महाराजांनी एक वक्तव्य केलं होतं की संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले नाहीत, त्यांचा खून झालेला असं वक्तव्य केलं होतं. त्याच्यावर बराच वाद निर्माण झाला. तर तुम्ही कीर्तनकार आहेत, ह्या विषयात तुम्हाला काय वाटतंय? महाराज संत तुकाराम महाराज खरंच सहदेव वैकुंठाला गेले का त्यांचा खून झाला, याच्याविषयी काय वाटतं?
आज महाराष्ट्रामध्ये गडकर महाराज, वसंतराव गडकर महाराज फार मोठे आहेत, विद्वान आहेत, म्हणजे संप्रदायामध्ये भरपूर त्यांचं नाव आहे, त्यांचा अभ्यास पण भरपूर आहे. पण ते जे काय बोलले त्याच्याबद्दल मी काय सांगू शकत नाही. आणि तुकोबाराय वैकुंठाला गेले की नाही हे सुद्धा मी माझ्या वाणीनं काही सांगू शकत नाही. मी तेवढा अभ्यास पण नाही केला आणि आता ह्या वर्षी माझं 10वीचं वर्ष झालं, त्याच्यामुळे मी तेवढ्या काय खोल अभ्यासामध्ये जाणार नाही आणि तेवढा काय खोल उत्तर मी तुम्हाला देऊ पण शकणार नाही. आता या विषयामध्ये बोलणे इतकी मी मोठी नाही, त्याच्यामुळे या प्रश्नाचे उत्तर काय माझ्यापासून नाही. आणि
म्हणजे आता तरी 10वी झाली. निश्चितच हा विषय मोठा आहे, वादग्रस्त आहे आणि आम्ही आमच्या समय संघर्ष न्यूज चॅनलच्या माध्यमातून हरिभक्त पारायण कोणते महाराज भेटले तर त्यांना निश्चितच हा प्रश्न विचारत असतो. तर महाराजांनी स्पष्ट सांगितले, इतक्या मोठ्या विषयात बोलणे इतकी मी मोठी नाही, माझा तेवढा अभ्यास नाही. सध्या आमचं वारकरी शिक्षण आणि शालेय शिक्षण याच्यातच वेळ जातो. निश्चितच महाराजाचा नंतर थोडं चालून अभ्यास झाल्यानंतर अशा विषयामध्ये सुद्धा वक्तव्य करण्याइतक्या या मोठ्या होतीलच. आज तुम्ही सर्व कुटुंबातील सर्व सदस्यांनी आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि समय संघर्ष न्यूज नेहमीच अशा नवीन बातम्या, नवीन विशेष घडामोडी दाखवत असतात. तर आणखीन या पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ही जी मुलाखत घेतली, पूर्ण कुटुंबाची मुलाखत घेतली, महाराजांची घेतली, याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका.